आज आहे मंगळवार आणि आज असतो माझा उपवास. म्हणूनच थोडीफार कामं करून मी म्हटलं आधी फ्रेश होऊया आणि लागूया देवपूजा करायला. कारण जोपर्यंत देवपूजा करत नाही माझी सुरुवात होत नाही आणि मला प्रसन्न वाटत नाही. इथे माझी पूजा झाली आहे आणि त्यानंतर मम्मीने घेतला आहे इथे नाश्ता बनवायला. नाश्तामध्ये आम्ही ठरवलं होतं आज साबुदाणा वडा बनवायचा कारण माझा उपवास ना. मग म्हटलं जेवण बनवून घेते. जेवणात आहे डाळ आणि फ्लावर बटाट्याची भाजी कारण मला करायचं होतं गिफ्ट अनरॅपिंग. ही आहे ती साडी जी मला सचिनने घेतली आहे दिवाळी पाडव्याला आणि इतका छान कलर आहे ना मला खूप आवडला. त्यानंतर इथे आहे हा एक पिंक कलरचा ड्रेस जो की मला घेतला आहे नित्याने. तो मला दरवर्षीच घेतो पण हा कलर पण खूप छान आहे आणि बाकीच्यांनी मला कॅश दिलं आणि हा आहे माझा लहान भाऊ. त्याने मला गिफ्टमध्ये दिला आहे एक सेल्फी स्टिक ट्रायपॉड. त्याला असं वाटतं की मी अजून पण खूप छान छान व्हिडिओ बनवावे आणि व्हायरल व्हावे. आता ते तुमच्या हातात आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि त्याने मला रक्षाबंधनला हे रिंग दिलं होतं.